चल चल ये चल
आता काय दूध होय तवा, आता हाय वय धार.
ये चल.
तिची पिल्लं तर ती सणायचीच बाहेरच निघा नाहीत किती दिवस झालं.
पिलं बाहेर ठेवते, ठेवण का अण्णा ते अजून बारीक आहे इथं. आताशी डोळे उघडलेत त्यांनी.
अ, द- महिना होत आला की तरी चालाय सुद्धा बाहेर आलं नाही.
काय बोलली बोला ना, महिना झाला का काय पार.
इतक्या लवकर नाही ती चाल.
ती अजून ही सुद्धा होत नाही, ती झोपलेल्या जागेवर उठत पण नाही ती.
डोळं उघडीच
उघडला डोळा आता
महिनाची वस्तू
नाही, बारा पाचव्या दिवशी उघडते ती मांजराची. कमेंट करून सांगा मांजराची पिलं डोळं कधी उघडतात, पाचव्या दिवशी का बाराव्या दिवशी?
<laughs>
काय माहिती कधी ही होत्यात. प्रत्येक वेळेस मांजर आल्यावर कशाला कोण बघत बसलंय, कवा डोळं उघडतात कवा. ती पिलं हिथं वाय ठेवती, तिथं वाय ठेवती, तिथं वाय ठेवती, तिथं वाय ठेवती, रोज त्याची जागा बदलते,
दडावती ती. आणि तिचा बोका येतो आणि दुसरा बोका येतो मारून टाकतो पिलांना, त्यामुळे ती दडावती.
रोज जागा बदलते.
दोन बारी तिची पिलं मारायची झाली. एकदा तर मुंडकं तोडून टाकलं होतं आणि ती ती मागली हो
आणि किती जपली तरी आता संध्याकाळचं हिथं असते ती, आपण तिकडे गेल्यावर रातभर काय तमाशा चालला इथे काय माहिती, काय तमाशा चाललाय काय माहिती, आता कळत पण नाही, आवाजही येत नाही.
आणि रातच मारून टाकतो बोकांना. आणि चांगलं ती पिलू हिंडत होतं पहिलं. आणि त्याचं मुंडकं तोडल्यावर ती घेऊन बसली होती, ती मागलं ते ती घेऊन बसली होती त्याला.
हम्म. पण आता ही जी तीन पिलं, ही तीन पिलं ती आता ती कुठं काय करायची, तर का तिन्ही पाळायची म्हणजे पाच होते नी.
ते मग नेणार त्याला असतं ती गिरायक किती बी.
हाय की अरुणा वहिनी म्हणल्यात मला द्या एक
तेच की त्याला मग गिरायक असते ती.
मांजराचं पिल्लू, दोन पांढरी ती नाही, दोन तिच्यासारखीच आहे ती, एक काळ या, म्हणजे काळ पांढरं, जास्त काळ आहे वाईट, पांढरं नाही ते.
हम्म.
त्याच्यामुळं संध्याकाळचा चाललाय आमचा स्वयंपाक. गप्पा हाणत हाणत शेपूची भाजी घातली शिजायला, म्हणजे वापलायला. मोकळी भाजी करायची शापूची. डाळ टाकायची का
नाही मटकीची ठेवली का व्हायचं
नको? मटकीचं पोतच आहे की आता
का मग मटकीची जाणते का
इथंच ठेवलंय ना वर, इथंच आणून ठेवलंय.
आणलं
मग आता हे झालं बारीक शेंगदाणं कुटून झालं, आता भाजी भाकरी करायच्या. तर कुत्र्यांच्या भाकरी टाकायला आहेत बरं का, कुत्र्यांना बऱ्याच भाकरी तर कुत्र्यांच्या नाहीत करायच्या, कुत्र्यांना भाकरी आता टाकून द्यायच्या. आणि मस्तपैकी स्वयंपाक. बापू तर गायबच झालं, बापू कुठं गेलं?
ते अंगठा दे ना गेला.
हो बापू गेलं रेशनिंगचा हे अंगठा ठसा द्यावा लागतात ना बोटाचं, मग ती
ते तीन महिन्याचा एकदाच माल मिळायचा आहे आता.
हो तीन महिन्याचा एकदाच आहे.
का
हा बरं आहे की सतरा बारा वाटण्या पैसे.
काय म्हण काय काय माहिती मला तरी, आता बापू जाते रेशनिंग आणि आपण जातच नाही, त्याच्यामुळे काय माहिती कशामुळे तीन महिन्याचा मिळायचा आहे काय काय असेल वर शासनाचं रोज नवीन नियम निघतो, रोज
हम्म.
काय युद्ध चाललंय म्हणून?
एक नवीन नियम निघतो, काय माहिती आपल्याला तरी.
उलट बरं आहे, बरं आहे उलट.
हम्म
आपल्याला सतरा बारा महिन्याची महिन्याला त्यांना बी कुठं नको आणि आपल्याला नको.
हा मग काय तर.
काय त्याला तीन महिन्याचा एकदा दिल्यावर काय आपल्याला फरक आहे का?
आपल्याला नाही काय पण.
हम्म, काय तर असून द्या बरं आहे उलट.
हम्म बापू गेलं त्याच्यामुळे बापूंचा व्हिडिओ काढायचा राहिला. पण आता गेलं बापू, आता बापू लवकर येत नाही तर.
हम्म. बापू नाहीत लवकर.
बापू आता गप्पा हाणत असतात, हे ह्या जवळ त्या जवळ, बरं इकडं जाते आणि तिकडं जाते.
असू दे की हिरबळ बी त्यांची पळापळी.
त्याच्यामुळे मग बापूचा काय वाट बघून फायदा नाही. बापू सकाळच गावलं तर तावडीत, नाही तर नाही मग बापू हुकत्यातच,
हम्म.
बापू हुकत्यात.
असून ते त्यांना हिरबळ काम आहे म्हणले संध्याकाळचं तरी तपलं
हम्म
जात्यात व्हायचं गप्पा मारायला तिथं.
आणि आपण नको जाऊ म्हणल्यावर नाहीत वय जायचं आता.
हम्म. जाणारच की बघ आता. तसं काय येतं काय करायचं देवा. खाल्ला चिवडा आपलं गेला अश्विनी दिलाय बराच लय चिवडा कटुडं दिलंय बापूसाठी. ते आपलं रोज आलं रानात नाही खायचा चिवडा, आलं रानात नाही खायचा चिवडा.
हम्म आलं रानात ना की खायचा मग.
बस की मग काय हो बस की.
हो बस झाली. स्वयंपाक गप्पा हाणत हाणत स्वयंपाक करायचा, नाही तर मुक्याने स्वयंपाक केल्यावर पार याड लागेल की.
जिरायचा नाही होय,
होय, सारखं बोलत बडा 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 करीत आपलं चालू.
जिरायचा नाही स्वयंपाक.
स्वयंपाक जिरायचा नाही, स्वयंपाक करू वाटायचा नाही. होय,
म्हणून म्हणलं जिरायचा नाही स्वयंपाक,
स्वयंपाक नाही जिरायचा. हो चाललाय मग काय. बाहेर पार आता अंधार पडून गेलाय
दुखायचं पोटात जेवताना.
का?
मग
गप्पा नाही हाणत हाणत स्वयंपाक केल्या. आणि ज्यांना स्वयंपाक करताना गप्पा नाही नसल्या त्यांचं काय? हम्म
कसं असलं कसं असतं, मोकळ्या मनाने केला तर शुद्ध शाकाहारी,
आणि नाही केला तर मग नाही होय.
मग नाही, मग त्रास होतो जेवणानंतर.
कुत्र्यांच्या भाकरी, कुत्र्यांच्या भाकरी हो का आमच्या स्पेशल भाकरी. कुत्र्यांना लई भाकरी असते त्या, किती पण खा.
काय लईच नाही लईच
फक्त घराची राखण करा, कुठं हिंडाय जाऊ नका, मी असं त्यांना म्हणत असते.
घरी माणसाला चारही संघटित पुढं जातात. ते एक पांढरं मोठं आहे ना आणि ती काळी कुत्री, ती दोन पुढं असतात आणि बाकीची दोन मागं असतात. आणि ती सगळी चारीची चारी संघटित बघतात. माणूस आला की इतकी भेटतात ना, हसा येते त्यांची मजाच बघून हसा येतं.
मग आता माणसाला
आणि चारही बरोबर असे गुर घेरून बघतात. एक जण इकडून येतं, एक जण इकडून येतं
आणि त्यांना आपल्या कुत्र्यांना आधी सवय, माणूस आले की अंगावर पळाय.
आणि चारही साईडनी बघतात.
एवढा सगळा टाकू काय
टाका
एखादं नवं आलं म्हणजे ते भिवूनच व्हायचं.
लई होतंय ग.
मग हे राहू द्या.
ही बी धरा तिथं बस.
हाय ते का बाहेर भाकरी टाकाय त्यांना?
तो तिथं बसले तर
बोलव त्यांना, मग त्यांना घेऊन ती एका एकाच उरकून ती मला अजून भांडी घासायच्या ती.
ओके, काळा आला. आले तर.
आली का?
आज बघ कसं दडा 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 दडा
हो, आज सरपणाचं वज आणलं त्याच्यामुळे धडा धडा जाळा लागलाय. होय अण्णा, हाय का नाही?
हं दडा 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 नाही नाही झोपत.
चला आपापली वाटप घ्यायला कुठे गेले ती? चला चला. हा ही तुझं दही तुझी. यो
तिथे झोपल्या ते याय नाही तो दोक
चल. कुठे झोपले? आय चला चला चला, वाटप संपली, वाटप संपली बाबा. आग चल गपकी, तिला नको मारू, चल.
त्या काळ्या कुत्र्याला
काळ कुत्र नाही दुसरं, ही
कोणतं आहे?
पांढरं मोठं पांढरं. हा धर, ही तुझी आणि ही तुझं. भांडणं खेळू नका, सगळ्याला हाणीन नाही तर मी
मग
कुणाला बघतोय होय?
त्या काळ्या कुत्रीला काय.
किती वाटप होती
हो तुला काय वाटलं?
थांब, ज्ञानीला वाट ज्ञानी आणू का एक भाकरी खाते का तुझा बरं?
ज्ञानू भाकरीला बदल हा
आज भाकरी तो थापायची.
याला का अभ्यास करते की मला अभ्यास करू दे ना.
असू दे
झाला सगळा ज्ञानी.
नाही ला का अन्य मराठीचा अभ्यास, मराठीचं नाही.
भाकरी केल्यावर कर
नाही ला का परत मग मला लय झोप लागते.
नाही लागत.
नाही.
अशी सगळ्यांची वाटप झाली. ज्ञानूला वाटलं खा वाटपच आली, मग ज्ञानूला पळत आली.
आल्यापासून मी दोन स्वाध्याय लिहिलं.
काय गं ज्ञानेश्वरी?
होय अगं बाया.
ज्ञानू म्हणते बाबा काय म्हणते, लय अवघड खेळ या.
नाही, चॉकलेट आहे असतात ना.
असू द्या बर का. तर सगळ्यांना गुड नाईट, शुभरात्री. छानपैकी असा स्वयंपाक करायचा आता, खायचा गरमागरम आणि गो टू स्लीप.
मग निबंध लिहायचंय मला, फोन देते का?